नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत साऊथचा स्पेशल पेपर डोसा, तेही घरच्या तव्यामध्ये अगदी भाकर बनवतो त्या तव्यामध्येच मी तुम्हाला येथे बनवून दाखवणार आहे. आणि ज्यांना नॉनस्टिक तवा घेण्याची तक्रार असते किंवा नॉनस्टिक तवा वापरता येत नसेल किंवा तव्यावर छान पद्धतीने तुम्हाला डोसे पाडता येत नसेल तरीसुद्धा सगळ्या गोष्टी मी अगदी बारकाईने येथे सांगणार आहे, जेणेकरून तुमचा नॉनस्टिक तवा किंवा लोखंडी तवा हा प्रश्नच उभा राहणार नाही आणि तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा भाकर साईडला ठेवून तुम्ही लगेच ते डोसे बनवायला घेऊ शकता. इतका सोयीस्कर मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ आपल्याला जाडसर हवा आहे, जसा रेशनचा तांदूळ असतो अगदी तसाच, पण थोडासा जाड येथे घ्यायचा आहे. तर एक वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे. 2 चमचे मी येथे उडदाची डाळ घेतलेली आहे, 4 चमचे येथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मी येथे मेथी दाणा घेतलेला आहे. अशा पद्धतीने प्रमाण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर आता हे संपूर्ण जिन्नस मी एका बाउलमध्ये ॲड करणार आहे. तांदूळ, डाळ, दोन्ही प्रकारच्या डाळ आणि मेथी दाणा मी याच्यात ॲड केलेला आहे आणि स्वच्छ पाण्याने 3 पाण्याने मी येथे धुवून घेणार आहे. तर येथे डाळ तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, जेणेकरून पावडर वगैरे असेल ती निघून जाते. आता आपल्याला हे कंप्लीट 6 तासासाठी भिजण्यास ठेवायचे आहे. तर डाळ तांदूळ 6 तासानंतर छान असे फुलून गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर मी सकाळी 9 वाजता हे डाळ तांदूळ भिजण्यास टाकले होते आणि 1 वाजता मी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये जे पाणी आहे ते एक्स्ट्राचं काढून घेऊया. तर अर्धी वाटी मी येथे पोहा घेतलेला आहे. पोहा छान असा भिजू द्यायचा आहे. आता ही पोहा 4 चमचे आहे, कारण की आपल्याला येथे पोहासुद्धा लागणार आहे. तर पोहा आपण हातोहात भिजवायचा आहे, जास्त वेळ भिजवायचा नाही आहे, फक्त आपले पोहे नरम पडायला पाहिजे. जसे आपण पोहा करताना भिजवतो ना, अगदी कांदे पोहे करतो तसेच आपल्याला तात्पुरते भिजवायचे आहे. तर आता हे डाळ तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेणार आहे. तर आपल्याला येथे पाणी जास्त न घालता अतिशय कमी पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. तर येथे मी एकच थेंब आहे ना पाण्याचा घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच पद्धतीने मला मिक्सरला ते वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला वाटण करताना पाणी जास्त घालू नये, नाहीतर तुमचं पीठ आहे ना इकडे तिकडे होतं आणि जाळी छान येत नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ना थोडं 2-1 तास जास्त उशीरपर्यंत डाळ तांदूळ भिजायला घालू शकता, जेणेकरून पीठ छान येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी जवळून दाखवते की पीठ कशा पद्धतीने आपलं झालेलं आहे. एक थेंब पाण्यामध्ये मी हे पीठ छान असं दळून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये तुम्ही हे काढू शकता. तर मी मोठा डबा घेतलेला आहे, जेणेकरून रात्रभर हा डबा पॅक आपला झाकण लावल्यानंतर पॅक राहील आणि जाळीसुद्धा छान पडेल. असं मोठं काहीतरी भांडं घेऊन घ्यायचं. तर आता मी संपूर्ण डाळ तांदूळ याच पद्धतीने मिक्सरला वाटण करून घेणार आहे.
तर आता यामध्ये पोहेसुद्धा ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, कंप्लीट येथे मला 3 वेळा मी हे भांडं मिक्सरला फिरवून घेतलं होतं. तर थोडं थोडं प्रमाणात घ्यायचं आहे किंवा तुम्ही एकदम मोठ्या भांड्यात जर घेणार असाल तर सगळं ॲड करायचं आणि थोडंसंच पाणी टाकायचं. मग पाण्यामध्ये 2 थेंब तुम्ही पाणी टाकू शकता. आणि हे बघा, पहिलं वाटण मी थोडंसं जाडसर काढलं, दुसरं वाटण थोडंसं नॉर्मल पातळ काढलं आणि अशा पद्धतीने घट्टसर आपल्याला हे पीठ हवं आहे. तर आता संपूर्ण पीठ आहे ना मी येथे ॲड करून घेणार आहे आणि रात्रभर आपल्याला हे पीठ आहे ना अशाच पद्धतीने फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी आता तिन्ही भांडे या पिठामध्ये ॲड करून घेणार आहे. तर आपलं कंप्लीट 3 भांड्याचं हे मिश्रण झालेलं आहे. आता यामध्ये तर मित्रांनो, आता हे पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. मिक्सरला आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर चवीपुरतं मीठ म्हणजे किती, तर अर्धा चिमूटभर तुम्ही येथे मीठ वापरू शकतात, कारण की सकाळी पण आपल्याला याच्यामध्ये मीठ वापरायचं आहे. आता मीठ का वापरलं, तर रात्रभर हे पीठ छान असं फर्मेट होतं मिठाने आणि एक उष्णता येते पिठाला त्यासाठी आणि छान असं फुलून येतं. तर बघा, हे पीठ असं तयार झालेलं आहे, ते तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे. आणि आता यावर एक झाकण झाकायचं किंवा पॅक बंद जे झाकण असेल तुमच्याकडं ते लावायचं आणि अशाच पद्धतीने याला आपल्याला 8 तासासाठी फर्मेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, माझी पीठ फर्मेट करण्याची ही पद्धत आहे. मी चपातींचा एक डबा घेतलेला असतो आणि त्याच्यामध्ये मी संपूर्ण पीठ ॲड करते. वरतून मी चादर वगैरे काही हातरत नाही आणि तरीसुद्धा मी काही कवर न करता सुद्धा हे पीठ छान असं फर्मेट होतं. तर ही माझी एक महत्त्वपूर्ण ट्रिक मी तुम्हाला इथे सांगून दिलेली आहे. आता सकाळी उठून बघू शकतात, पॅकबंद डब्यामध्ये कुठेही हवा गेलेली नाही आहे आणि पीठ बघा कसं फर्मेट झालेलं आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते, इतकं हे पीठ फुललेलं आहे, अगदी जाळी आलेली आहे. तर मला सांगा मित्रांनो की काही कवर करायची गरज नाही आहे, फक्त जे पॅक बंद असतं ना, हवा बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि मी येथे वरतीच ठेवलेलं होतं, किचनमध्ये समोरच मी ठेवलेलं असल्या कारणामुळे हे पीठ छान असं फर्मेट झालं. आणि थंडीच्या दिवसामध्ये पण माझं पीठ फर्मेंटेशन करण्याची पद्धत हीच आहे. तर मी ती तुम्हाला इथे सोप्या पद्धतीने सांगून दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये कुठेही असं ॲड करायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता थोडंसं पीठ तुम्ही डोसे बनवणार असाल किंवा उत्तप्पा बनवणार असाल त्यानुसार तुम्हाला येथे पीठ करायचं आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस मिक्सरमधून हे दळण करून घेतलं होतं त्यावेळेस आपण याच्यामध्ये अगदी एक एक थेंबच पाणी वापरलं होतं आणि फर्मेंटेशनसाठी सुद्धा आपण पाणी वापरलेलं नाही, कारण की जाळी छान येत नाही, त्यामुळे ना एकही थेंब पाणी जास्त न वापरता आपण हे पीठ छान असं फर्मेंट केलं आहे. आता सकाळी तुम्ही डोसे बनवणार असाल तर यामध्ये जेवढं तुमच्या क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी येथे अर्धा ग्लास भरून पाणी मला संपूर्ण प्रोसेसमध्ये लागलेलं आहे आणि याचे 12 ते 13 डोसे आरामात बनतात. तर मी येथे थोडेसे नॉर्मल जाडसर आणि नॉर्मल पातळ असे 2 डोसे बनवणार आहे. तर तुम्ही पीठ बघू शकता, अशी पिठाची लेवल हवी आहे. तर आपलं पीठ फायनल झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, रात्री पण आपण याला फर्मेंटेशनसाठी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला येथे पीठ वापरायचं आहे. त्यातल्या त्यात एक चिमूटभर मी येथे खाण्याचा सोडा वापरणार आहे. खाण्याच्या सोड्यामुळे छान अशी जाळी येते आणि पीठ छान असं फुलून येतं, त्याच्यामुळे ना कुरकुरीत असे डोसे तयार होतात. तर आता हे पीठ आहे ना फायनल आपलं झालेलं आहे, छान असं मिक्स करायचं. आता आपण डोस्याकडे वळूया. तर या आपल्या संपूर्ण रेसिपीमधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे की आपण येथे भाकरीच्या तव्यावर हे डोसे बनवणार आहोत. तर मी येथे सुरुवातीला एक भाकर करून घेतलेली होती आणि तवा मी थोडंसं तेल आणि पाण्याने छान असं पुसून घेतलेला होता, जेणेकरून याच्यावर आपले डोसे छान पडतील. तर अशा पद्धतीने तुम्ही येथे डोसे टाकू शकतात. तर सुरुवातीचा मी एक डोसा छान असा टाकून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं पीठ आहे ना घट्ट केलेलं आहे, तुम्ही पातळसुद्धा करू शकता. आणि येथे डोसे मी अशाच पद्धतीने सगळीकडे टाकून घेणार आहे. सुरुवातीला डोसा बनवत असाल तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि डोसा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं तेल भुरभुरायचं आणि दोन्ही साईडनी छान असं तेल कडेकडेनी सोडायचं. त्यानंतर तुम्ही या गॅसची फ्लेम हाय करायची. आता हाय फ्लेमवर आपल्याला छान असा डोसा खालच्या साईडनी होऊ द्यायचा आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी,
जर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये काम करत असेल तर गॅसची फ्लेम हाय केल्यानंतर 2 मिनिटांसाठी स्लो करणे फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे डोसे हे जळत नाही.
तुमचा डोसा थोडा फार कमी प्रमाणामध्ये जळण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे गॅसची फ्लेम तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त करायची. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपला डोसा जेव्हा फायनल आपल्याला दिसला ना की आता हा होत आलेला आहे हाय फ्लेमवर, तेव्हा गॅसची फ्लेम लगेच स्लो करून घ्यायची. या दोन प्रोसेस फक्त तुम्हाला लोखंडी तव्यामध्ये काळजी घ्यायची आहे की कमी जास्त गॅसची फ्लेम केव्हा करायची, एक टाकल्यावर आणि ज्यावेळेस तुम्ही डोसा छान होऊ देतात त्यावेळेस तुम्हाला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. बघा, छान असा भाकरीसारखा डोसा बाहेर निघालेला आहे. मी तुम्हाला दोन्ही साईड दाखवणार आहे, मागची आणि पुढची. बघा किती सुरेख हा झालेला आहे. तुम्ही याच्यावर कुठल्याही प्रकारचा पेपर डोसा, मसाला डोसा काहीही बनवू शकतात. अगदी घरच्या भाकरीच्या तव्यावर मी सुरुवातीला एक भाकर केली, त्याच्यामुळे तव्याला थोडेसे ना काळे काळे डाग पडलेले आहे. त्यामुळेच मी तुम्हाला येथे ना लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की सकाळच्या वेळेमध्ये मुलांना घाई गडबड असते आणि आपण कुठले कुठले तवे शोधत राहणार, त्यामुळे ना मी जे आहे लाईव्ह तुम्हाला इथे दाखवून दिलेलं आहे, जेणेकरून मुलांना सकाळी तुम्ही दुसरा कुठलाही तवा न वापरता पाण्याचा शिपका मारायचा, छान असं पुसून घ्यायचा आणि लगेच त्यावर तुम्ही डोसे ॲड करत जायचे. इतक्या सोप्या पद्धतीने मी येथे डोसा दाखवलेला आहे. बॅटर बी अगदी परफेक्ट दाखवलेला आहे, जेणेकरून तुमचं कुठेही इकडे तिकडे होणार नाही आणि डोसेसुद्धा अतिशय खमंग निघतील आणि व्यवस्थितच होतील. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी तुम्ही जर तुम्हाला वाटलं ना की पेपर डोसा अगदी पेपरासारखा बनवायचा आहे तर थोडंसं आहे ना तुम्ही येथे पाणी ॲड करा, जास्तीचं पाणी ॲड करा. छान असं पीठ फर्मेंटेशन करून घ्यायचं, छान असं पातळ करायचं आणि संपूर्ण बाजूने आपण जसं दिंडे टाकतो अगदी तसंच याच्यावर तुम्ही ॲड करू शकतात. मसाला वापरू शकतात, मसाला डोसा बनवू शकतात. इतक्या सगळ्या सोयीस्कर पद्धतीने मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट हा उत्तमच मिळेल. तर मी संपूर्ण बारकाईने टिप्ससह तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मी काही डोसे जाड आणि काही डोसे पातळ असे दोन पद्धतीने मी तुम्हाला येथे दाखवलेले आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने हवे त्या पद्धतीने तुम्ही येथे बनवू शकता. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. कुठल्याही पद्धतीने फेक असं काही नाही आहे, जे आहे ते लाईव्ह तुम्हाला मी येथे दाखवून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या तव्यामध्ये अतिशय सोयीस्कर एकीकडे भाकरी करता करता सुद्धा तुम्ही मुलांना तवा पुसून छान पाणी मारून त्याच्यावर तुम्ही हे डोसे सकाळी घाई गडबडीमध्ये देऊ शकतात. आणि तुमचा ना एक प्रश्न सॉल्व्ह होऊन गेलेला आहे की या तव्यावर करू का त्या तव्यावर करू. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नोटिफिकेशन, नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत राहील.
तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण.